परमतत्वाशी संबंधित असलेले सहस्त्रहार चक्र या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडामधल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करायचंय. दोन्ही मेंदूंवर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रेकीची चिन्ह काढा. कल्पना करायची आहे, पूर्ण जांभळा प्रकाश आपल्या सहस्त्रहार चक्रावर पडलेला आहे. ओम रूपी शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. त्याद्वारे आपल्या विचारांची क्षमता वाढलेली आहे.
आपले दोन्ही सक्षम मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहेत. अतिशय महत्त्वाचा अवयव असलेले आपले दोन्ही मेंदू यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. चांगल्या विचारांद्वारे दुसऱ्यांचे कल्याण करण्याचा विचार आपला भक्कम होत आहे. त्याद्वारे परमतत्वाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश आज्ञाचक्रावर दोन्ही हात ठेवा. कल्पना करायची आहे, गर्द निळ्या प्रकाशामधला ओम प्रत्येक श्वासासोबत आतमध्ये येतोय. त्याद्वारे ह्या पवित्र आत्म्याची कार्यक्षमता वाढलेली आहे. बघा, हे शरीर नश्वर आहे, पण आत्मा चिरंजीवी आहे. या पवित्र योनीमध्ये आपण मनुष्य वस्त्र धारण केलेले आहे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. बघा, इतकी पवित्र मनुष्य योनी, या योनीमध्येच आपल्याला लक्षात येत आहे की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. नामस्मरण ज्याद्वारे आपण शिवतत्वाशी एकरूप होत आहोत. अनन्यसाधारण महत्त्व असलेले नामस्मरण, त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ओमद्वारे जाणीवपूर्वक मकारला लांबवायचे.
लख निळा प्रकाश आज्ञा चक्रावर पडलेला आहे. दोन पाकळ्यांचे निळ्या रंगामधले फूल इथे उमललेले आहे. त्याद्वारे परम शक्तीशी संबंधित असलेले सहस्त्र पाकळ्यांचे फूल सहस्त्र चक्रावर उमललेले आहे. सहस्त्र पाकळ्या या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सहस्त्र शक्तींशी संबंधित या सहस्त्र शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवायचे.
कंठाच्या मध्यस्थानी बुद्धीची देवता देवी सरस्वतींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले हे चक्र, आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये न डगमगता त्या परिस्थितीला आपण सामोरे जात आहोत. आपण खूप सक्षम आहोत. शरीराने, मनाने, भावनेने आपली antarik Shakti वाढलेली आहे. आकाशी रंगामधले 16 पाकळ्यांचे फूल आपल्या कंठस्थानावर उमललेले आहे. चांगले बोलण्याने आपण सगळ्यांची मने जिंकून घेत आहोत. त्याद्वारे ह्या मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, एकही क्षण वाया न घालवता पुण्यकर्माचा साठा आपण करत आहोत. ओमद्वारे श्वास घ्या, श्वासाला रोखा, सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करा.
माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, तिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र. त्या सातही चक्रांना भरभरून ऊर्जा मिळत आहे. ओम रूपी ऊर्जा, शिवशक्तीचे आशीर्वाद प्रत्येक चक्राला मिळत आहे. या ब्रह्ममुहूर्ताचे प्रत्येक क्षणाला आभार, सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार. अनाहत चक्रावर दोन्ही हात ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून मनापासून शिवलिंगाला नमस्कार. कल्पनेमधून 4 बेलाची पाने, प्रत्येकी 3 पाने, एकूण 12 पाने शिवलिंगावर आपण अर्पण केलेली आहेत. सुंदर हिरवा प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. सक्षम हृदयामार्फत सक्षम वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरण अगदी व्यवस्थित सुरू आहे. सूक्ष्म स्वरूपामध्ये कार्यरत असलेले वायू तत्वाचे प्रभुत्व करणारे हनुमानजी आपल्या अंतरंगामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचेच एक रूप म्हणजे श्री हनुमानजी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार.
खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे. शक्तीची देवता, युक्तीची देवता, महाबली हनुमानजींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे आपली कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार ह्या प्रचंड शिवशक्तीचे. ओमद्वारे. महत्वाचा स्नायू असलेला आपले सुंदर हृदय आत्तापर्यंत खूप विचार करून आपण ह्या स्नायूला त्रास दिलेला आहे. याच्या पुढे नक्की चांगला विचार करा. या पवित्र योनीचा, दुसऱ्यांचा, दुसऱ्यांविषयी असलेल्या भावना ज्या फक्त जास्तीत जास्त चांगल्या आहेत, प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. परिस्थितीप्रमाणे ती व्यक्ती वागत असते.
अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव, ज्यामध्ये फक्त चांगलेच भाव आहेत, या चांगल्या भावनांचे आभार मानायचे ओमद्वारे. मकार रूपी शिवतत्व उत्तमरित्या काम करत आहे. शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पीडा नाडी, पिंगळा नाडी, सूर्यनारायण, ज्याद्वारे आपल्याला हे अग्नितत्व प्राप्त होत आहे. आपण आपल्या अग्नितत्वाची खूप काळजी घेत आहोत. खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे 10 पाकळ्यांचे पिवळ्या रंगामधले फूल मणिपूर चक्रावर उमललेले आहे. अर्धे अधिक आजार फक्त अग्नितत्व न सांभाळल्यामुळे होतात. त्या अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत.
सक्षम बुद्धी तत्वाद्वारे आपण आपल्या अग्नितत्वाची काळजी घेत आहोत. त्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक अवयव आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार म्हणायचे अग्नितत्वाचे, सूर्यनाडीचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. ओमद्वारे. अग्नितत्वाची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. अग्नितत्वावर आपण विजय मिळवलेला आहे. त्याद्वारे ऐश्वर्यरूपी, समाधानरूपी श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे आपल्याला भरभरून या ब्रह्ममुहूर्तावर आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या देवतांचे खूप आभार. दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. 6 पाकळ्यांचे केशरी रंगामधले फूल स्वाधिष्ठान चक्रावर उमललेले आहे. या सुंदर केशरी फुलामधनं आपल्याला शिवशक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव.
आपल्या दोन्ही सक्षम किडन्या, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमशी संबंधित असलेले हे चक्र, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव, शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम जलतत्वाद्वारे अगदी व्यवस्थित करत आहे. आपल्या पवित्र देशामध्ये पावन सगळ्या नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा, बघा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेले जलतत्व, त्याचा संबंध आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी आंतरिक बाह्य स्वरूपामध्ये शुद्धीकरणाची प्रक्रिया या पवित्र पावन जलातर्फे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे पवित्र जलतत्वाचे ओमद्वारे. जवळपास 150 सेकंदामध्ये फक्त आपण 20 वेळा श्वास घेतलेला आहे. श्वासाच्या गतीला आपण सावकाश करत आहोत.
त्याद्वारे आपण प्राणायाम करत आहोत. आयुष्याची दोरी आपण लांबवत आहोत प्राणायामद्वारे. दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. अधिदेवता, कल्याणाची देवता, पृथ्वी तत्वरूपी श्री गणेशांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. चार पाकळ्यांचे पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले लाल रंगातले फूल मूलाधार चक्रावर उमललेले आहे. कुंडलिनी शक्ती जागृत होण्याकडे प्रवास आपला सुरू झालेला आहे. खूप आभार सक्षम मूलाधार चक्राचे ओमद्वारे. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार.